संपूर्ण श्री शिव महापुराण रुद्रसंहिता त्यातील सतीखंड अध्याय 9. शंकरांच्या विवाहासाठी कामदेवांचे प्रयत्न. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, मदन आपल्या अनुचराबरोबर महादेवांच्या स्थानी गेला. त्याने रतीला मदतीला घेऊन वसंताने सारी सृष्टी सुशोभित केली. रंगगंधांची उधळण केली. प्रत्येकाच्या हृदयात देखील वसंत फुलू लागला होता. त्यामुळे सर्व जीव वश झाले. परंतु शिवजींचे चित्त मात्र थोडे विचलित झाले नाही. कामदेव परत माझ्याकडे आले. ते म्हणाले, महादेवाला विचलित करू शकत नाही. आम्ही पुढे काय करायचे आपण सांगा. ज्यावेळी शंकर समाधी लावून बसले होते त्यावेळी त्यांच्या सभोवती वसंत ऋतू फुललेला होता. मी 5 बाणांनी त्यांच्यावर शरसंधान केले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. सर्व प्राणी मोहित झाले, पण शंकर आणि गण हे काही मोहित झाले नाहीत. शिवजींची समाधी भंग पावली नाही. शंकरांच्या भोवती विविध पशुपक्षी अनेक भावभावनांचे प्रदर्शन करत होते. मोर पिसारा फुलवून नाचत होते. वसंताने सगळ्या फुलांना प्रफुल्लित केले. कमळाच्या सुगंधाने सारे वातावरण भरून गेले. तरी पण शंकरांची समाधी भंग पावली नाही. माझ्यामुळे शंकरांची समाधी भंग पावली तर माझे काय होईल म्हणून घाबरून गेलो होतो. कामदेवांचा हा वृत्तांत ऐकून मी विचार करू लागलो. माझा पराजय झाला होता, त्यामुळे मी भयानक बलवान गण उत्पन्न केले. ते अनेक प्रकारचे चित्र विचित्र प्रकारची वाद्ये वाजवून ओरडत होते. त्या भयानक गणांना पाहून कामदेव म्हणाला, हे विधाता, तुम्ही तरी सृष्टी निर्माण करते आहात, तर मग असे अकराळ विक्राळ गण का निर्माण केलेत? ते आता कोठे राहणार? मी आता काय करायला हवे ते देखील आपण मला सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, ते गण तुला मदत करतील, तुला अनुकूल असतील, तुझ्या कार्यामध्ये तुला मदत करतील. ते मनुष्याचे चित्त विचलित करतील, चित्तामध्ये अनेक भावभावनांचे कल्लोळ निर्माण करतील, ज्ञानमार्गामध्ये अडथळे निर्माण करतील. माझे हे विचार ऐकून कामदेव व रतीला अतिशय आनंद झाला. मी कामदेवाला म्हणालो, तू आता गणांना घेऊन शंकरांना मोहित करण्यासाठी पुन्हा प्रयत्न कर. या गणांच्या मदतीच्या साह्याने श्री शिवजी अवश्यही स्त्रीच्या प्रेमपाशात गुंततील.
कामदेव म्हणाला, आपल्या इच्छेप्रमाणे मी पुन्हा प्रयत्न करतो. मी सर्व गणांना घेऊन जात आहे. शंकर मला भस्म करून टाकतील याची मला भीती वाटते. कामदेव रती वसंत गणांना घेऊन पुन्हा शिवजींच्या जवळ गेले. त्यांना मोहित करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. ते निराश झाले, माझ्याकडे आले. कामदेवांनी मला नमस्कार केला आणि म्हणाला, मी पुन्हा प्रयत्न केला, पण माझ्या प्रयत्नांना काही यश आले नाही. माझी पूर्व पुण्याई थोर म्हणून शंकरांनी मला भस्म केले नाही. तुम्ही आता दुसरा उपाय करा, असे म्हणून मला वंदन करून ते निघून गेले. अध्याय 9 समाप्त. अध्याय 10. ब्रह्मा आणि विष्णू यांचा सुखसंवाद. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, कामदेवांचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. त्यामुळे माझा अहंकार नाहीसा झाला. काय करावे हेच मला समजेना. त्यामुळे मग विष्णूंचे स्मरण केले. चतुर्भुज, कमळनयन, हातामध्ये शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले भक्तवत्सल विष्णूंना पाहून माझ्या नेत्रातून प्रेमाश्रू वाहू लागले. ते पाहून विष्णू म्हणाले, तुम्हाला काय दुःख आहे ते सांगा, मी त्याचे निवारण करतो. मी म्हणालो, माझे दुःख आपणच दूर करू शकता. भगवान रुद्रांना मोहित करण्यासाठी मी कामदेवांना पाठवले होते. त्यांच्याबरोबर रती, वसंत आणि मार्गनही होते. त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. सृष्टीच्या प्रारंभी मी दक्षादिक 10 मानसपुत्रांना निर्माण केले. तसेच वाणीद्वारे एक कन्याही निर्माण केली. ती सुंदर कन्या पाहून माझ्या मनात मोह निर्माण झाला. तेव्हा रुद्रदेवांनी माझा अपमान करून माझा धिक्कार केला. सर्वांसमोर माझी निंदा केली. त्यामुळे मला अतिशय दुःख झाले. ते एखाद्या स्त्रीचा पत्नी म्हणून स्वीकार करतील त्याचवेळी माझे दुःख दूर होईल, यासाठी मी तुम्हाला शरण आलो आहो. विष्णू म्हणाले, हे ब्रह्मदेव, शिव हे सर्वांचे कर्ते आहेत, पालक आहेत, संहारक आहेत. ते परात्पर परब्रह्म आहेत, सर्वव्यापी परमात्मा आहेत. ते तीन गुणांच्या पलीकडचे आहेत. ते भक्तांच्या अधीन राहणारे आहेत. तरी तुम्ही त्यांना शरण जा, त्यांचे भजन करा, ते तुमचे कल्याण करतील. तुम्ही गौरीला प्रसन्न करण्याच्या उद्देशाने शिवजींचे स्मरण करा. शिवादेवीचे ध्यान करा. ती देवी प्रसन्न झाली तर सर्व काही तुमच्या मनासारखे होईल. तुम्ही दक्षाला तप करण्यास सांगावे, त्यामुळे ते शिवजीसाठी पत्नी उत्पन्न करण्यास समर्थ होतील.
शिव आणि गौरी निर्गुण परब्रह्म स्वरूप आहेत. ते स्वेच्छेने सगुण साकार होतील. भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. शिवजींनी तुम्हाला आणि मला उत्पन्न केले. उमेसह प्रकटलेल्या त्या अविनाशी प्रभूंनी तुम्हाला सृष्टी कार्य करण्याचा आदेश दिला आणि माझ्यावर सृष्टी पालन करण्याची जबाबदारी सोपवली. तुम्ही दोघांनी रुद्राची पूजा करावी असे त्यांनी सांगितले. तो तुमचे मनोरथ पूर्ण करेल. उमेची देखील 3 रूपे आहेत. त्यापैकी लक्ष्मी ही माझी पत्नी होईल, सरस्वती ही ब्रह्मदेवाची पत्नी होईल, तसेच पूर्णरूपा सती ही रुद्राची पत्नी होईल. आता शिवादेवी आणि सती नावाने अवतीर्ण होणार आहेत. तिच्या निर्मितीसाठी आपण योग्य तो प्रयत्न करावा. नारदा, अशा प्रकारे मला मार्गदर्शन करून विष्णू निघून गेले. त्यांच्याकडून मला दुःख निवारण करण्याचा मार्ग सापडला. अध्याय 10 समाप्त. अध्याय 11. भगवतीला ब्रह्मदेवाची मनोभावे प्रार्थना. नारद ब्रह्मदेवाला म्हणाले, भगवान श्रीहरी स्वस्थानी निघून गेल्यावर पुढे काय झाले ते आपण सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, विष्णूंचे विचार श्रवण करून मी अहंकार रहित झालो. दुर्गेचे स्मरण करत तिची स्तुती करू लागलो. हे भगवती, सर्व ठिकाणी निवास करणारी आहेस, तुला माझा नमस्कार. तू परमानंद स्वरूप भक्तांचे रक्षण करणारी आहेस. माझ्या आर्तभक्तीने चंडिका माझ्यासमोर प्रकट झाली. ती सुंदरा, दिव्य आणि चतुर्भुज होती. तिचा रंग काजळासारखा होता. तिने विचारले, तुमची काय इच्छा आहे ती सांगा, मी पूर्ण करू शकेन. मी म्हणालो, हे देवी, भगवान शिव हे रुद्ररूपाने कैलास पर्वतावर वास्तव्य करून आहेत. ते सदैव समाधी अवस्थेत असतात. ते महान योगी आणि ब्रह्मचारी आहेत. ते कोणत्याही इच्छा करत नाहीत. यासाठी तू दक्षकन्येचे सुंदर रूप धारण करून त्यांना वश करून घे. त्यांची पत्नी हो. जगाच्या हितासाठी तू रुद्रदेवांना मोहित कर. मी स्त्रीची अभिलाषा धरली, त्यामुळे त्यांनी माझी निंदा केली, माझा अपमान केला. त्यांच्या मनात स्त्रीची इच्छा निर्माण करणारी फक्त तू आहेस. तुझ्याशिवाय हे काम दुसऱ्या कोणाला करता येण्यासारखे नाही. मदनाला मी पाठवले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. तू प्रधानाने शिवजींना गृहस्थाश्रमात प्रवेश करायला लाव. माझे हे विचार ऐकून जगदंबेला मोठे आश्चर्य वाटले. ती म्हणाली, आपण तर वेद जाणणारे आहात, तर मग असे का बरे बोलता? शंकरांना मोहित करण्याची इच्छा का बरे धरता? शिवप्रभूंना मोहात पाडण्याचा काय बरे लाभ? शिवजी निर्गुण, सर्व प्रकारच्या विकारसहित आणि ते परब्रह्मस्वरूप आहेत. मी तर त्यांच्या अधीन असून त्यांची दासी आहे. भक्तांच्या उद्धारासाठी रुद्ररूपाने प्रकटले आहे.
ती म्हणाली, आपणास तर मी वचन दिले आहे आणि आता काय बरे करावे? मनोमन महादेवाचे स्मरण केले आणि ती म्हणाली, भगवान शिव हे माझ्याशिवाय कोणत्या स्त्रीच्या मोहात पडणार नाहीत. तसेच पत्नीचे ग्रहण न केल्यास उत्तम सृष्टी निर्माण होणार नाही. मी सतीचे रूप घेऊन त्यांची प्रिया होईल. मी दक्ष पत्नीच्या पोटी सतीरूपाने उत्पन्न होईल. माझ्या लीलेने शंकरांना जिंकून घेईन. शुद्ध प्रेमभक्तीने मी त्यांना जिंकून घेईन. हे नारदा, असे वचन देऊन शिवा तेथून निघून गेली. अध्याय 11वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.